कारण या लाडकी बहीण योजनेत परप्रांतीयांची घुसखोरी बघायला मिळाली आहे. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, राजस्थान या राज्यातल्या महिलांनी देखील महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केल्याचं आणि ते मंजूर झाल्याचं आता उघड झालेलं आहे. परराज्यातील 1171 महिलांनी असे अर्ज भरलेले आहेत आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. सोलापुरात असे 22 प्रकरण समोर आल्यानंतर आणि त्याचा तपास केल्यानंतर या सगळ्या प्रकरणाचा, या रॅकेटचा पर्दाफाश झालेला आहे.
लाडक्या बहिणींच्या नावानं ही योजना जेव्हा चालते, आमच्या लाडक्या बहिणींना मदत होते. त्या योजनेमध्ये अशी लोक जर आली आणि मला नाही वाटत की ते लाडक्या बहिणी या करत असतील, हे क्रियानिष्ठ भाऊ यामध्ये सहभागी असतील. या सगळ्या भावांचा शोध आपण या निमित्तानं घेऊ आणि त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. मला वाटतं कारवाई झालेली पण आहे आणि असं आढळलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होईल, गुन्हे दाखल होतील आणि त्याची वसुली होईल.